आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शालेय शिक्षण विभागाच्या शासन निर्णयाशी संबंधित नाही, परंतु सार्वजनिक बांधकाम विभागाचा हा शासन निर्णय जुन्या निवृत्तीवेतन योजनेच्या अनुषंगाने महत्त्वाची माहिती देणारा आहे. 1/11/2005 पूर्वी पदभरतीची जाहिरात अथवा अधिसूचना निर्गमित झालेल्या प्रकरणी शासन सेवेत दिनांक 1/11/2005 रोजी किंवा त्यानंतर रुजू झालेल्या राज्य शासकीय अधिकारी अथवा कर्मचारी यांना केंद्र शासनाच्या धर्तीवर जुनी निवृत्तीवेतन योजना लागू करण्याच्या अनुषंगाने हा सार्वजनिक बांधकाम विभागाचा 22 एप्रिल 2024 एक महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. जुन्या निवृत्ती वेतन योजनेच्या अनुषंगाने नेमकी कोणती माहिती या शासन निर्णयात दिलेली आहे ती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून करतो आहे. सुरुवातीला आहे ती प्रस्तावना, ती आपण या ठिकाणी पाहू शकता. अर्थात आपल्याला हा संपूर्ण जर शासन निर्णय समजून घ्यायचा असेल तर तो महाराष्ट्र शासनाच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे, त्या ठिकाणी तो आपण डाउनलोड करून वाचू शकता. आता नेमका आदेश काय आहे तो आपण जाणून घेऊया. सार्वजनिक बांधकाम विभागांतर्गत खालील विवरणपत्रात नमूद करण्यात आलेल्या अधीक्षक अभियंता स्थापत्य संवर्गातील अधिकाऱ्यांना वित्त विभागाच्या दिनांक 2/2/2024 रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम 1982, महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतनाचे अंशराशीकरण नियम 1984 व महाराष्ट्र सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी नियम 1998 व अनुषंगिक नियमांच्या तरतुदी लागू करण्यात येत आहे. अर्थात या ठिकाणी सन्माननीय अधिकाऱ्यांचं नाव व पदनाम, मूळ संवर्ग, कार्यालय आणि अर्ज प्राप्त दिनांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. पुढे काय महत्त्वाच्या सूचना आहे ते लक्षात घ्या. वरील अधिकाऱ्यांनी जुनी निवृत्ती वेतन योजना व अनुषंगिक नियम लागू करण्याचा पर्याय विहित मुदतीत सादर केलेला आहे. वित्त विभाग शासन निर्णय दिनांक 2/2/2024 नुसार वरील विवरणपत्रात नमूद केलेल्या अधिकाऱ्यांना जुनी निवृत्तीवेतन योजना व अनुषंगिक नियम लागू करण्यात येत असल्यामुळे त्यांचे नव्याने भविष्य निर्वाह निधी अर्थात GPFचे खाते तात्काळ उघडण्यात यावे.
तसेच सदर अधिकाऱ्यांचे राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली NPS मधील खाते बंद करून त्यातील कर्मचाऱ्यांच्या हिस्साची रक्कम देय अथवा अनुज्ञेय व्याजासह संबंधित कर्मचाऱ्यांच्या नव्याने उघडण्यात आलेल्या भविष्य निर्वाह निधी खात्यात जमा करावी. तसेच संबंधित अधिकाऱ्यांच्या राष्ट्रीय निवृत्तीवेतन खात्यातील राज्य शासनाच्या हिस्साची रक्कम देय अथवा अनुज्ञेय व्याजासह राज्याच्या एकत्रित निधीत वळती करण्यात यावी. याकरिता संबंधित अधिकाऱ्यांच्या मुख्य अभियंता सार्वजनिक बांधकाम प्रादेशिक विभाग, संबंधित आहरण व संवितरण अधिकारी व नियंत्रक अधिकारी लेखा विभाग यांना प्राधिकृत करण्यात येत आहे. सदर शासन आदेश महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा संगणक संकेतांक क्रमांक हा आपल्याला स्क्रीनवर दिसतो आहे. हा शासन आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून निर्गमित करण्यात येत आहे. अशा प्रकारचा हा सार्वजनिक बांधकाम विभागाचा महत्त्वाचा असा शासन निर्णय आहे. या अनुषंगाने तेवढीच महत्त्वाची माहिती ही आपल्याला या शासन निर्णयातून अवगत झालेली आहे. आपण हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.